नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
क्रमांक 1, तुमचे पोट जास्त वाढले असेल तर 4-5 इलायची पाण्यामध्ये उकळून ते पाणी प्या, त्यामुळे पोट हळूहळू कमी होईल. क्रमांक 2, आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने संधिवातपासून आराम मिळतो. क्रमांक 3, लवंग चघळल्यामुळे छातीतील जळजळ, उलटी व पोटातील त्रास हा लगेच कमी होतो. क्रमांक 4, कोमट पाण्यात थोडे मीठ घालून पीठ मळून घ्या. यामुळे चपात्या चांगल्या फुगतात व मऊ होतात. क्रमांक 5, शक्य तितके पाणी पिऊन शरीराला पाण्याचा पुरवठा करावा. क्रमांक 6, जास्त मसालेदार, तेलकट किंवा तळलेले पदार्थ खाल्ल्याने उष्णतेचा ताण वाढतो. क्रमांक 7, गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिक्स केल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही आणि पोळ्याही व्यवस्थित होतात. क्रमांक 8, किचनमधील टाईल्स स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा, व्हिनेगर, डिशवॉशर लिक्विडचा वापर करू शकता. क्रमांक 9, खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळाशी लावून मसाज करा. केसांची वाढ झपाट्याने होईल. क्रमांक 10, सर्दी झाल्यास शक्य तितके गरम पाणी प्या. तुमच्या घशात जमा झालेला कफ बाहेर पडेल आणि तुम्हाला सुधारणा दिसेल. क्रमांक 11, जर तुम्हाला झोप येत नसेल तर थंड दूध डोळ्याला लावा. क्रमांक 12, अंग किंवा पाय दुखत असतील तर कोमट पाण्यात मीठ घालून आंघोळ केल्याने लगेच आराम मिळतो. क्रमांक 13, आठवड्यातून 2 वेळा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहरा स्वच्छ आणि सुंदर होतो. क्रमांक 14, कोबीची किंवा बटाट्याची सुकी भाजी बनवताना त्यामध्ये थोडे देखील पाणी टाकू नये. भाजी मंद गॅसवर झाकण ठेवून फक्त वाफेवर शिजू द्यावी. भाजी अप्रतिम लागते. तसेच कोबीच्या भाजीमध्ये थोडा बटाटा पातळ कापून टाकावा. त्याचबरोबर त्यामध्ये थोडी हरभरा डाळही भिजवून टाकावी. भाजी खूप स्वादिष्ट लागते.
क्रमांक 15. शरीरातील उष्णता कमी करणारी पेय कलिंगड ज्यूस, ताक, उसाचा रस, लिंबू सरबत, धने पाणी, सब्जा पेय, कोकम सरबत, नारळ पाणी इत्यादी. क्रमांक 16. सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर खराब होत नाही. क्रमांक 17. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. क्रमांक 18. बेडच्या व सोफ्यावरील गाद्या उन्हात ठेवल्याने त्यातील आर्द्रता निघून जाते व त्यामुळे जंतूच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण देखील कमी होते. तसेच गादीची धूळसुद्धा कमी होते. क्रमांक 19. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. क्रमांक 20. जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा खायला विसरू नका किंवा ओवा आणि बडीशेपचे मिश्रण जेवणानंतर खाल्ले तरीही तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.